श्री गुरुचरित्र अध्याय अठरावा. श्री गणेशाय नम. जय जयाजी सिद्धमुनी तू तारका भवारणी. सुधारस आमुचे श्रवणी पूर्ण केला दातारा. श्री गुरुचरित्र कामधेनू. ऐकतान ध्यान ध्याय माझे मनु कांक्षा होतेसे अंतःकरुणी. कथामृत ऐकावया ध्यान लागले श्री गुरुचरणी. तृप्त नोहे अंतःकरणी कथामृत संजीवनी. आणिक निरोपी दातारा येणे परी सिद्धासी विनवी. शिष्यभक्तीसी मस्तक ठेवी चरणांसी कृपा भाकी तये वेळी. शिष्य वचन ऐकोनी संतोषले सिद्धमुनी. सांगताता विस्तारोनी ऐका श्रोते एकचित्ते. एक शिष्य शिखामणी धन्य धन्य तुझी वाणी. तुझी भक्ती चिरु गुरुचरणी तल्लीन झाली निश्चये. तुझ करिता आम्हासी चेतन झाले परियेसी. गुरुचरित्र अंधतेसी स्मरण झाले अवधारा. भिल्लवडी स्थान महिमा निरूपिले अनुपमा. पुढील चरित्र उत्तमा सांगेन एका एकचित्ते. क्वचित काळ तये स्थानी श्रीगुरु होते गौप्य होऊनी. प्रकट झाले म्हणूनी पुढे निघाले परियेसा. वरुणासंगम अखे ख्यात दक्षिण वाराणसी म्हणत. श्रीगुरु आले अवलोकित भक्तानुग्रह करावया. पुढे कृष्णा प्रवाहांत श्रीगुरु तीर्थे पावन करीत. पंचगंगा संगम ख्यात तेथे राहिले द्वादशाब्द. अनुपम तीर्थे मनोहर जैसे अविमुक्त काशीपुर. प्रयाग मानस तीर्थे थोर म्हणून राहिले परियेसा. कुवरपुर ग्राम गहन कुरुक्षेत्र त्याची जाण. पंचगंगा कृष्णा संगम अति उत्तम परियेसा. कुरुक्षेत्री जितके पुण्य तयाहून अधिक जाण. तीर्थे असती अगम्य म्हणून राहिले श्रीगुरु. पंचगंगा नदीतीरी प्रख्यात असे पुराणांतरी. पाच नामे आहोत थोरी. सांगेन एक एकचित्ते शिवा भद्रा भोगावती. कुंभा नदी सरस्वती पंचगंगा नामे ख्याती. महापातके संहारिती ऐशा प्रख्यात पंचगंगा. आल्या कृष्णेचिया संगा. प्रयागाहून असे चांगा संगमस्थान मनोहर. अमरपूर म्हणून ग्राम स्थान असे अनुपम. जैसा प्रयाग संगम तैसे स्थान मनोहर. वृक्ष असे औदुंबर प्रख्यात जाना कल्पतरू. देव असे अमरेश्वरू तया संगमी जाण पा. जैसी वाराणसीपुरी गंगा भागीरथी रसी. पंचनदी संगम थोरी पंचस्थाम असे परियेसा. अमरेश्वर सिद्धिनासी वसती चौसष्ट योगिनी. शक्तितीर्थ निर्गुणी प्रख्यात असे परियेसा. अमरेश्वर लिंग बरवे तयासी वंदोनी स्वभावे. पूजिता नरे अमर व्हावे. विश्वनाथ तोची जाना प्रयागी करिता महास्नान. जे पुण्य होय साधन शतगुण होय त्याहून. एक स्नाने परियेसा सहज नदी संगमात. प्रयाग समान विख्यात अमरेश्वर ब्रह्म सत्य तया स्थानी वसतसे. या कारणे तया स्थानी कोटी तीर्थे असते निर्गुणी. वाहे गंगा दक्षिणी वेणी सहित निरंतर. अमित तीर्थे तया स्थानी सांगता विस्तार पुराणी. अष्टतीर्थे असती गुणी तया कृष्णा प्रवाहात. उत्तर दिशे असे देखा वाहे कृष्णा पश्चिम मुखा. शुक्लतीर्थ नाम एका ब्राह्मण हत्या पापे जाती. औदुंबर सानिध्येसी तीन तीर्थे परियेसी एकाहुनी एक अधिकेसी. तीर्थे असती मनोहर पापविनाशी कामतीर्थ. तिसरे सिद्धवरद.
तीर्थ अमरेश्वर सानिध्यात अनुपम तीर्थे असती पै पुढे. संगमच्या कुळात प्रयागतीर्थ असे ख्यात. शक्तितीर्थ अमरतीर्थ कोटीतीर्थ परियेसा. तीर्थे असती अपारी सांगता असे विस्तारी. या कारणे श्रीगुरु त्यापुरी राहिले तेथे द्वादशाब्दे. कृष्णावेणी नदी दोन्ही पंचगंगा मिळोनी सप्तगंगा संगम सुगुनी काय सांगू महिमा त्याचा. ब्रह्म इत्यादी पातके जळोनी जात स्नाने एके. ऐसे सिद्धनाथ किनिके सकळाभीष्टे होती तेथे. काय सांगू त्याचा महिमा आणिक द्यावया नाही उपमा. दर्शन मात्रे होती काम्या स्नान फळ काम वर्णू. साक्षात जाना कल्पतरू वृक्ष असे औदुंबरू गोप्य होता अगोचरू. राहिले श्री गुरु तये स्थानी भक्तजन तारणार्थ. होणार असे तीर्थ प्रख्यात. राहिले तेथे श्री गुरुनाथ म्हणून प्रकट झाले. असता पुढे वर्तमानी भिक्षा कराव्या प्रतिदिनी. अमरापूर म्हणजी ग्रामी जाते श्री गुरु परियेसा. तया ग्रामी द्विज एक असे वेदाभ्यासक. भार्या त्याची पतिसेवक पतिव्रता शिरोमणी. सुशीळ असे ब्राह्मण शुष्क भिक्षा करी आपण. कर्ममार्ग आचरण असे सात्विक वृत्तीने. तया विप्र मंदिरात असे वेल उन्नत. शेंगा निगती नित्य बहुत त्याने उदरपूर्ती करी. एखाद्या दिवशी ब्राह्मणासी चरून मिळे परियेसी. तया शेंगा रांधुनी हर्षी दिवसक्रमी येणे परी. ऐसा ब्राह्मण दरिद्री याचक वृत्ती उदरभरी. पंचमहायज्ञ कुसरी अतिथी पूजी भक्तीने. भक्तिपूर्वक श्री गुरुसी पूजा करी नेमासी. घेवड्याच्या शेंगा परियेसी करी शाववेद्या. वर्तता श्रीगुरु एक दिवशी तया विप्र मंदिरासी गेले आपण भिक्षेसी. नेले विप्रे भक्तीने भिक्षा करून ब्राह्मणासी. आश्वासिती अति संतोषी गेले तुझे दरिद्र दोषी. म्हणून निघता तये वेळी तया विप्रगृहात जो का होता वेल उन्नत. घेवडा नामे विख्यात अंगण सर्व वेष्टिले. तया वेलांचे बुडमूळ श्रीगुरु छेदित तत्काळ. टाकून देती सुमूळ गेले आपण संगामासी. विप्रवनिता तये वेळी दुःख करीती पुत्र सकाळी. म्हणती पहा हो देवे बळी कैसे देव केले आम्हा. आम्ही तया यतीश्वरासी काय उपद्रव केला त्यासी. छेदिले आमुच्या ग्रामासी टाकून दिले भूमीवरी. ऐशा परी ती नारी दुःख खरी अनिवारी पुरुष तिचा कोपेवरी. म्हणे प्रारब्ध प्रमाण भ्रतार म्हणे तये वेळी जे होणार जया काळी. निमित्त करी चंद्रमौळी तया अधीन विश्व जाण. विश्वव्यापक नारायण उपतिथ स्थिती लय कारण पिपिल कादिस्त स्थूल जीवन समस्त आहार करीतसे आयुन्न परिचित्त ऐसे बोले वेदश्रुती. पंचानना आहार हस्ती केवी करीतसे प्रत्यही. चौऱ्याऐंशी लक्ष जीवांसी स्थूल सूक्ष्म समस्तांसी निर्माण केले आहारासी. उत्पत्ती केली तदनंतर रंकाराया एक दृष्टी. कोरणी पोषित हे सृष्टी आमुचे प्रारब्ध असे वा खोटी तैसे फळ. आपणासी पूर्वजन्मी निक्षेपण सुकृत दृष्टुक असे जाण. भोगणे आपुले आपण पुढील या वरी काय बोले. आपुले दैवे असता उणे पुढल्या बोलती मूर्खपणे. जे परिले ते भक्षणे कवन बोल सांगे मज. बोल ठेविसी ईश्वरासी आपले अर्जित न विचारसी. राम घेतला म्हणसी अविद्या माथा वेष्टेनी. तो तारक आम्हासी म्हणून आले भिक्षेसी. नेले आमुच्या दरिद्र्यासी तोची तारा अंती आम्हासी. येणे परी स्त्रियेसी संबोधित परियेसी. काढोनी वेल शाखेसी टाकीता झाला गंगेत. तया वेलांचे मूळ जरी जे का होते आपुल्या द्वारी. टाको म्हणून द्विजवरी खणिता झाला त्या काळी. काढिता वेल मुळासी लागला कुंभ निधानेसी. आनंद झाला बहुवसी घेऊन गेला घरात. म्हणे नवल प्रवर्तले यतीश्वर प्रसन्न झाले म्हणून वेलासी तोडिले. निधान लाधले आम्हासी नर नव्हे तो योगेश्वर होय ईश्वरी अवतार. आम्हा भेटला दैन्य हर म्हणती चला दर्शनास. जाऊनी संगमी गुरुपासी पूजा करीती भावेसी. वृत्तांत सांगितला तयासी तये वेळे हर्षयुक्त. श्री गुरु म्हणती तयासी तुम्ही हे न सांगावे कवनासी. अखंड लक्ष्मी तुमचे वंशी आम्हा प्रगटता जाईल. ऐशा परिद्विजाशी संगती श्री गुरु परियेसी. सुखी असावे आपल्या गृहासी पुत्र पौत्री नांदावे. ऐसा वर लाधून गेला घरी तो ब्राह्मण. श्री गुरुकृपा ऐसी जाण दर्शन मात्र दैन्य हरे ज्यासी. होईल गुरुकृपा त्यासी कैचे दैन बापा. कल्पवृक्ष आश्रय करिता विघ्न कैचे तया घरी दैवे उना असेल नुरू. तेने भजावा श्री गुरु तोची पावले पैल पारू. पूज्य होई सकळ लेका जो का भजले श्री गुरु दत्ते. इह पर साधे तयाते अखंड लक्ष्मी सदनाते. अष्टशर्य नांदती सिद्ध म्हणे नामधारकासी. श्री गुरुमहिमा आहे ऐसी भजावे मनोभावेसी. कामधेनू तुझे घरी गंगाधराचा नंदन. सांगे श्री गुरु चरित्र विस्तारून पुढील कथा अमृतपान. ऐका श्रोते हो एकचित्ते. इति श्री गुरुचरित्र सारामृत विवेकसार आयाचित. विप्रदैन्य हरण येथ कथा निरोपिली. इति श्री गुरुचरित्र परम कथा कल्पतरो. श्री नृसिंह सरस्वती प्राख्याने सिद्धानामधारक संवादे विवेकसार अय चित्त विप्रदैन्य हरण नाम अष्टोध्याय. श्रीपाद श्री वल्लभ नृसिंह सरस्वती दत्तात्रय परमस्तु. शुभम भवतु. ओबी संख्याम. Shri Gurudev Dattatray परमस्तु. Shri Gurudev Datta. अध्याय अठरावा गुरुचरित्र समाप्त.